नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Winner Academy मध्ये तुमचं स्वागत आहे. मी ओम राठोड. आज आपण पाहणार आहोत बोट आणि प्रवाहाचा भाग दोन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूबवर जा, The Winner Academy म्हणून सर्च करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलचं बेल आयकनला दाबू शकता आणि आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहू आज आपण बोट आणि प्रवाहाचं भाग दोन. चला तर पाहू विद्यार्थी मित्रांनो, याचं मराठीत रूपांतरण. बी म्हणजे नाव होते विद्यार्थी मित्रांनो, बी म्हणजे नाव म्हणजेच बोट, डी म्हणजे प्रवाहाच्या दिशेचा वेग विद्यार्थी मित्रांनो, म्हणून प्रवाहाच्या दिशेचा वेग, आणि यू म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग होते विद्यार्थी मित्रांनो. यू म्हणजे काय? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग. आणि एस म्हणजे प्रवाह विद्यार्थी मित्रांनो, प्रवाह, प्रवाह म्हणजे स्ट्रीम, प्रवाह. त्याच्यानंतर डी म्हणजे प्रवाहाच्या दिशेचा वेग विद्यार्थी मित्रांनो, आणि यू म्हणजे प्रवाहाच्या दिशेचा विरुद्ध दिशेचा वेग विद्यार्थी मित्रांनो. प्रवाह एका नदीचा पाणी दोन किलोमीटर प्रतितास वेगाने वाहते. या नदीत एका नावेस प्रवाहाच्या दिशेने जाण्यास जेवढा वेळ लागतो विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या दुप्पट वेळ प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने लागतो. तर आपल्याला बोटेचा संथ पाण्यातील वेग विचारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. चल चला तर काढू आपण. आपल्याला नदीच्या प्रवाहाचा वेग दिलेला आहे म्हणजे यस दिलेला आहे. यस आहे दोन किलोमीटर प्रति तास आणि आपल्याला वेळेचं गुणोत्तर दिलेलं आहे. प्रवाहाच्या दिशेनं जेवढा वेळ लागतो त्याच्या दुप्पट वेळ जो आहे तो प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने लागतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे वेळेचा गुणोत्तर एकास दोन होईल. आणि वेगाचं गुणोत्तर आपल्याला त्याच्यावरून काढता येते विद्यार्थी मित्रांनो. वेगाचं गुणोत्तर जे असते ते वेळेच्या गुणोत्तराच्या व्यस्त प्रमाणात असते, म्हणजे वेगाचं गुणोत्तर दोनास एक होईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे जर प्रवाहाच्या दिशेचा वेग जर दोन यक्स असेल तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग एक यक्स असेल विद्यार्थी मित्रांनो. आता आपल्याला माहिती आहे यस बरोबर डी वजा यू भागीला दोन, म्हणजेच प्रवाहाच्या दिशेचा वेग वजा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग भागीला दोन. आपल्याला यक्स ची यस ची किंमत दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो दोन किलोमीटर प्रति तास, डी आहे दोन यक्स आणि यू आहे एक यक्स भागीला दोन. आता हे जर दोन इकडे गेल्यावर तर चार होते विद्यार्थी मित्रांनो, आणि दोन यक्स मधून एक यक्स गेल्यावर यक्स, म्हणजे यक्स ची किंमत आपल्याला मिळालेली आहे विद्यार्थी मित्रांनो चार. त्याच्यावरून आपण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग म्हणजेच आठ यक्स होईल, आठ किलोमीटर प्रति तास होईल विद्यार्थी मित्रांनो, आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग होईल चार किलोमीटर प्रति तास.
आता त्याच्यावरून आपण नावेचा वेग काढू शकतो विद्यार्थी मित्रांनो. नावेचं सूत्र आहे बोट बरोबर प्रवाहाच्या दिशेचा वेग अधिक प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग भागीला दोन. प्रवाहाच्या दिशेचा वेग विद्यार्थी मित्रांनो आपल्याला आठ किलोमीटर प्रति तास दिलेला आहे आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग विद्यार्थी मित्रांनो चार किलोमीटर प्रति तास भागीला दोन. आठ आणि चार बारा भागीला दोन, बारा भागीला दोन सहा. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो नावेचा संथ पाण्यातील वेग, नावेचा संथ पाण्यातील वेग किती असेल विद्यार्थी मित्रांनो? सहा किलोमीटर प्रति तास. मित्रांनो आता पाहू प्रश्न नंबर सात. एका व्यक्तीच्या प्रवाहाच्या दिशेचा पोहण्याचा पोहण्याचा वेग आहे विद्यार्थी मित्रांनो सव्वीस किलोमीटर प्रति तास व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहण्याचा वेग आहे विद्यार्थी मित्रांनो सोळा किलोमीटर प्रति तास. प्रवाहाच्या दिशेने पोहण्याचा वेग म्हणजेच डाऊनस्ट्रीम म्हणजे प्रवाहाच्या दिशेचा वेग आहे विद्यार्थी मित्रांनो सव्वीस किलोमीटर प्रति तास आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेना म्हणजेच अपस्ट्रीम, अपस्ट्रीम म्हणजे विरुद्ध दिशेचा वेग आहे विद्यार्थी मित्रांनो सोळा किलोमीटर प्रति तास. तर आपल्याला विचारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो प्रवाहाचा वेग किती? प्रवाह म्हणजे यस, यस आपल्याला काढायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. यस बरोबर होते डी वजा यू भागीला दोन. डी ची किंमत आहे विद्यार्थी मित्रांनो सव्वीस, यू ची किंमत आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याजवळ सोळा भागीला दोन. सव्वीस मधून जर सोळा गेले तर दहा राहतात विद्यार्थी मित्रांनो भागीला दोन. दहा भागीला दोन म्हणजेच पाच किलोमीटर प्रति तास. म्हणजेच प्रवाहाचा वेग किती असेल विद्यार्थी मित्रांनो? पाच किलोमीटर. विद्यार्थी मित्रांनो आता पाहू आपण आठवा प्रश्न. आठवा प्रश्न असा आहे, एका तासात एक बोट प्रवाहाच्या दिशेने अकरा किलोमीटर जाते आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेत पाच किलोमीटर जाते, तर स्थिर पाण्यात बोटीचा वेग विचारले आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला. एका तासात बोट प्रवाहाच्या दिशेने म्हणजेच डी डाऊनस्ट्रीम प्रवाहाच्या दिशेचा वेग दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अकरा किलोमीटर प्रति तास आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पाच किलोमीटर प्रति तास. तर त्याच्यावरून आपल्याला काढायचा विद्यार्थी मित्रांनो स्थिर पाण्यात बोटीचा वेग. बोटीचा वेग म्हणजे बी बरोबर होते विद्यार्थी मित्रांनो डी अधिक यू भागीला दोन. डी आपल्याला दिलेला आहे अकरा किलोमीटर प्रति तास आणि यू आपल्याला दिलेला आहे पाच किलोमीटर प्रति तास भागीला दोन. अकरा अधिक पाच होतात विद्यार्थी मित्रांनो सोळा, सोळा भागीला दोन म्हणजेच आठ. म्हणजेच बोटेचा स्थिर पाण्यातील वेग किती असेल विद्यार्थी मित्रांनो? आठ किलोमीटर प्रति तास.
चला तर पाहू विद्यार्थी मित्रांनो प्रश्न नंबर नऊ.
आठ किलोमीटर प्रति तास. एका बोट मोटार बोटीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पंचवीस किलोमीटर अंतर व प्रवाहाच्या दिशेने एकोणचाळीस किलोमीटर अंतर जाण्यास एकूण आठ तास लागतात.
तसेच त्याच बोटीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पस्तीस किलोमीटर आणि प्रवाहाच्या दिशेने बावन्न किलोमीटर जाण्यास एकूण अकरा तास लागतात. तर प्रवाहाचा वेग किती असा विचारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. हा प्रश्न आपल्याला पाहिल्याबरोबर असा वाटतो की कितीकच हार्ड आहे, पण याचं उत्तर आपण अगदी सोप्या पद्धतीने काढू विद्यार्थी मित्रांनो. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच यू घेऊ आणि प्रवाहाच्या दिशेने म्हणजेच डी घेऊ, डाऊनस्ट्रीम घेऊ विद्यार्थी मित्रांनो. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पंचवीस किलोमीटर आहे आणि दुसऱ्या वाक्यामध्ये आहे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पस्तीस किलोमीटर. त्याच्यानंतर पहिल्या वाक्यामध्ये दिलेला आहे प्रवाहाच्या दिशेने म्हणजेच एकोणचाळीस किलोमीटर आणि दुसऱ्या वाक्यामध्ये दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो प्रवाहाच्या दिशेने बावन्न किलोमीटर. ठीक आहे, तर याचा आपण मसावी घेऊ विद्यार्थी मित्रांनो. पंचवीस आणि पस्तीसचा मसावी येते विद्यार्थी मित्रांनो पाच आणि एकोणचाळीस आणि बावन्नचा मसावी येते विद्यार्थी मित्रांनो तेरा. म्हणजेच आपण याच्यावरून यू आणि डी ची किंमत काढू शकतो. आपल्याला यू घेऊ शकतो आपण पाच किलोमीटर प्रति तास आणि डी घेऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो तेरा किलोमीटर प्रति तास. आपल्याला यू मिळालेला आहे, डी मिळालेला आहे. आता याच्यावरून आपण प्रवाहाचा वेग काढू शकतो विद्यार्थी मित्रांनो. प्रवाह स्ट्रीम बरोबर होते डी वजा यू भागीला दोन. डी ची किंमत आहे तेरा आणि यू ची किंमत आहे पाच. तेरा मधून पाच गेल्यावर आठ राहतात विद्यार्थी मित्रांनो, भागीला दोन चार. म्हणजे प्रवाहाचा वेग किती आले आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, चार किलोमीटर प्रति तास. चला तर भाऊ विद्यार्थी मित्रांनो, दहावा प्रश्न. दहावा प्रश्न असा आहे, ए व बी या दोन बोटीतील अंतर एकशे आठ किलोमीटर असून त्या दोन्ही बोट एकमेकाच्या विरुद्ध दिशेने येण्यास निघाल्या. ए व बी बोटीचा संथ पाण्यातील वेग अनुक्रमे बारा किलोमीटर प्रति तास आणि पंधरा किलोमीटर प्रति तास आहे. जर ए ही प्रवाहाच्या दिशेने व बी ही प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जात असेल तर दोन्ही बोट एकमेकींना किती तासात भेटतील असं विचारलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. हा पण प्रश्न अत्यंत सोप्या पद्धतीने काढू. ए या बोटीचा वेग दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला बारा किलोमीटर प्रति तास आणि बी या बोटीचा वेग दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पंधरा किलोमीटर प्रति तास. आता आपल्याला विचार आपल्याला विचारलेलं आहे दोन्ही बोट एकमेकींना किती तासात भेटतील आणि दोन्ही बोटीतील अंतर दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला एकशे आठ किलोमीटर. ही ए बोट असेल, ही बी बोट असेल, अंतर दिलेलं आहे आपल्याला एकशे आठ किलोमीटर. आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, वेळ बरोबर अंतर भागीला वेग.
अंतर आपल्याला दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो एकशे आठ किलोमीटर आणि दोन्ही बोट एकमेकीच्या विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे त्यांचा जो वेग आहे तो प्लस करू विद्यार्थी मित्रांनो आपण. एकशे आठ एचा वेग आहे बारा किलोमीटर प्रति तास आणि बी या बोटीचा वेग आहे विद्यार्थी मित्रांनो पंधरा किलोमीटर प्रति तास. म्हणजे एकशे आठ भागीला बारा अधिक पंधरा होते विद्यार्थी मित्रांनो सत्तावीस. एकशे आठ भागीला जर सत्तावीस केले विद्यार्थी मित्रांनो तर आपल्याला मिळते चार. म्हणजेच ए आणि बी बोट किती तासाने भेटतील विद्यार्थी मित्रांनो? चार तासांनी. किती तासांनी भेटतील विद्यार्थी मित्रांनो? चार तासांनी.